नानाभाऊ, आपण सांगितलं की गडचिरोलीमध्ये आपण मायनिंग सुरू केलं, पण आमचं मटेरियल तुम्ही बाहेर का घेऊन जाता? प्रिसाइसली आमचं म्हणणं हेच होतं, ज्यावेळेस मायनिंगला मी परवानगी दिली आणि ॲडिशनल फोर्स दिला त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला ठीक आहे कारखाना तयार करायला वेळ लागेल, पण गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. इथे मायनिंग केलं तर स्टील सिटी देखील गडचिरोलीत झाली पाहिजे. आणि गडचिरोलीत वनजमिनीमुळे जर काही जमीन कमी मिळत असेल, first preference Gadchiroli, second Chandrapur जिल्हा, थर्ड वर्धा जिल्हा, फोर्थ भंडारा जिल्हा, फिफ्थ नागपूर जिल्हा आणि मग हा नाही आहे ना. अशा प्रकारे आपण परमिशन देतानाच त्यांना सांगितलं होतं. पहिला प्रकल्पाचं भूमिपूजन मी कोनसरीला केलं होतं. लोक म्हणायचे अशी भूमिपूजन होतात, प्रकल्प होत नाहीत. कोनसरीचा प्रकल्प पूर्ण झाला, त्याचं काम पूर्ण झालं. आता तिथेच दुसरा प्रकल्प सुरू होतोय. आणि एवढंच नाही तर मला सांगताना आनंद वाटतो की गडचिरोलीमध्ये JSW 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट, surjagad इस्पात 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट, वर्धा यांची 1520 कोटीची इन्व्हेस्टमेंट, लॉइड मेटल 14,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि फाईस क्राफ्ट यांची 1620 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट. म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ आणि अजून काही पाईपलाईनमध्ये आहेत 50,000 कोटी रुपयाच्या स्टीलच्या इन्व्हेस्टमेंट्स steel क्षेत्रामध्ये. म्हणजे आता वसाहतीसारखा उपयोग नाही तर भविष्यातली स्टील सिटी. आणि आताच महाराष्ट्रामध्ये जेवढं steel उत्पादन आपण करतो त्याचं 30% कॅपॅसिटी आता गडचिरोलीत तयार झाली आहे आणि पुढच्या काळामध्ये ती वाढतच जाणार आहे. आत्ता आमच्याकडे gadchiroli, चंद्रपूर आणि नागपूर या तीन ठिकाणी याच खनिजावर आधारित उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्याकरता अनेक प्रपोजल्सची चर्चा चाललेली आहे. म्हणून मी सांगतो की the next steel city of India will be Gadchiroli. Gadchiroli आता पुढचं स्टील सिटी म्हणून या ठिकाणी डेव्हलप होत आहे. एवढंच नाही, होण्या हे सगळे त्याच्यापेक्षा मोठे आहेत. आता मी काय सांगून राहिलो, आता जी कॅपॅसिटी तयार होते आणि हे जे लॉईड आहे, लॉईडचा जो सेकंड टप्पा आहे हा तेवढाच मोठा आहे आणि JSWचा जो दुसरा टप्पा आहे तो कदाचित त्यांच्या आत्तापर्यंतच्या याच्यातला सगळ्यात मोठा टप्पा असणार आहे. म्हणजे आपण जी कॅपॅसिटी निर्माण करतोय आता गडचिरोलीमध्ये, ती तुम्ही म्हणालात त्याच्यापेक्षा मोठी ऑलरेडी झालेली आहे, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. आणि म्हणून आता गडचिरोलीमध्ये आपल्याला माहिती आहे विमानतळाकरता जागा आपण त्या ठिकाणी शोधली आहे, त्याचा OLS सर्वे आपण पूर्ण केलेला आहे, त्यातले ऑब्स्ट्रक्शन दूर करून गडचिरोलीमध्ये विमानतळ आपण तयार करणार आहोत. आपण समृद्धी महामार्गाने गडचिरोलीला जोडलेला आहे, त्याचं काम आता आपण सुरू करतोय, gadchiroli आणि गोंदियाला त्या ठिकाणी जोडतो आहोत. यासोबत खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जी काही गुंतवणूक आहे ती गुंतवणूक आपण करतो आहोत. आणि विशेषतः केवळ gadchiroli नाही तर आपल्याला कल्पना आहे की विदर्भामध्ये, म्हणजे मी हे जुने सांगत नाही, या 2 वर्षातलं सांगतोय, 47 मोठे प्रकल्प आपण त्या ठिकाणी आणले आहेत, ज्याच्यामध्ये 1,23,931 कोटी रुपयाची गुंतवणूक या प्रकल्पांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.